नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, गुरुजींनी आता डेंजरस भविष्यवाणी केलेली आहे आणि तीच भविष्यवाणी ऐकून जे आहे ते आता काव्याला खूप जास्त टेन्शन आलंय. तर मित्रांनो, काय भविष्यवाणी केली आहे गुरुजींनी, नेमकं काय झालंय, सगळं काही जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता काय झालंय तर मित्रांनो, पार्थ जो आहे तो आता रम्याशी लग्न करताना दिसणार आहे, कारण की गुरुजींची भविष्यवाणी कधीच खोटी होत नाही आपल्याला माहिती आहे. आणि गुरुजींनी रम्याला सांगितलंय की पार्थ आणि तुझं लग्न नक्कीच होणार. आता याचमुळे रम्या मात्र खुश आहे. रम्याला माहिती आहे की काही झालं तरी गुरुजींची भविष्यवाणी खोटी ठरत नाही, त्यामुळे रम्या लग्नाच्या फुल तयारीला लागलेली असते. पण त्याआधी जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय की काव्या मात्र खूप रडत असते. तिला खूप टेन्शन येतं की रम्याचं आणि यांचं लग्न झालं तर आता मग मी काय करू. तिला खूप टेन्शन येतं. ती म्हणते की माझं एवढं प्रेम आहे यांच्यावर, पण मग कसं होईल सगळं सगळं पाहणं रंजक आहे मित्रांनो. आता पण तुम्ही मालिका पाहताय का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.